आणि जर पाण्यावर पुढच्या वेळेस कोणी धमकी दिली ना त्याचा नंबर मला दे या राज्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये मा कोणीही सत्तेमध्ये तुम्हाला जर असं म्हणला की या राज्यात तुम्ही उलट मतदान केलं तर पाणी बंद करीन त्याचा नंबर मला सांगा त्याची गाडी पहिली आडवायला तुमची बहीण सुप्रिया सुळे जाईल त्याला महाराष्ट्रात फिरू देणार नाही मी कुणाची मक्तेदारी घेता येईल सत्ता सत्ता काय फक्त पन्नास खोके एकदम ओके साठी नाही आहे आणि अशा धमक्यांना आम्ही भीक पण घालत नाही आम्ही कोणाला गाबरत नाही कारण का आम्ही कोणाला मिंदे नाही कोणी तुम्हाला धमकी दिली त्याचा नंबर मला पाठवा मी बरोबर करते काय करायचं का तुमच्या एवढा कश्मीर टू कन्याकुमारी तुमची सत्ता तुम्हाला एक कॅन्डिडेट उभा करता आला नाही माझ्या दिवस शिंदे म्हटलं की महत्वाचं झालंय असं हलके मध्ये शिंदे नाव घेऊ नका आमच्या आईशी पण आम्ही काय बोलत नाही कारण का आमची आई आधी शिंदे होती आत्ता पवार झाली पण मुख्यमंत्री पद आल्यापासून आई म्हणते हॉय शिंदे महाराष्ट्रात महाराष्ट्राचं सरकार आहे ना कोणीतरी एक तरी नेता गेला का हो दिल्लीमध्ये कांद्याला भाव देण्यासाठी पालकमंत्री पद बांधायला दिल्लीला जातात लोकसभेची तिकीट करण्यासाठी दिल्लीला जातात शेतकऱ्यासाठी एक तरी मंत्री दिल्लीला गेलाय का हो याच्यातला मला सांगा आणि मी पैज लावते चला शंभर रुपये मी देते महाराष्ट्र ह्या देशाचा कृषी मंत्री कोण आता बघा हे म्हणतात शरद पवार अरे बाबा शरद पवार असते तर कांद्याला भाव मिळाला असता ही हालत झालीच नसती चला शंभर रुपयाची पैज लागली आपल्याला माहितीच नाही अरे असं काय रे कुणाला तरी अरे गुगल वर तर चेक कर त्या गुगल मामाला विचार कोण आहे या ते पण सांगणार नाही हे बघा कुणाला माहितीच नाही या देशाचा कृषी मंत्री कोण आहे ह्या कृषी प्रधान देश आहे आणि याला फुल टाइम कृषी मंत्री नको तुम्हाला मला न्याय कोण देणार अहो अठ्ठेचाळीस खासदार या राज्यातून निवडून जातात कांद्यावर दोन खासदार बोलले सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे आणि जेव्हा आम्ही कांद्याला भाव मागितला आमचं निलंबन केलं हे योग्य आहे का योग्य सांगा जेव्हा तुमचं मत त्यांच्याकडे जाईल तुम्ही बघा अठ्ठेचाळीस खासदार जातात दहा आपल्या विचाराचे अडतीस खासदार एकदा तरी बोलतात का हो शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलतात पाण्यावर बोलतात आता एक ग्रस्त माझ्या शेजारी बसले होते मला काय म्हणले नाही आपलं पहिलं नाव हो काय दादा अशोक भाऊ अशोक भाऊ मला सांगतात की ताई मला भीती वाटते म्हणले कसली भीती वाटते रे तुला तुझी बहीण आहे मला म्हणतात ओ लोक असं म्हणतात की विरोधात मत टाकलं तर पाणी द्यायचं देणार नाही म्हणलं हे पाणी कुणाची मक्तेदारी नाहीये तुम्ही सरकार मध्ये आहात तुमची नैतिक जबाबदारी आहे आणि जर पाण्यावर पुढच्या वेळेस कोणी धमकी दिली ना त्याचा नंबर मला दे कोण असं नाही मला नाही वाटत असं कोणी म्हणेल पण जे खरं रेकॉर्ड वर आहे असं सा, मला सांगा या राज्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये कोणीही सत्तेमध्ये तुम्हाला जर असं म्हणला की ह्या राज्यात तुम्ही उलट मतदान केलं तर पाणी बंद करीन त्याचा नंबर मला सांगा त्याची गाडी पहिली आडवायला तुमची बहीण सुप्रिया सुळे जाईल त्याला महाराष्ट्रात पिरू देणार नाही मी कुणाची मक्तेदारी घेता येईल पाणी करणं एक शेतकऱ्याचं हे तुमचं कर्तव्य आहे कशासाठी तुम्हाला सत्ता आहे सत्ता सत्ता काय फक्त पन्नास खोके एकदम नाही नाहीये ही सत्ता सर्वसामान्य कष्ट करण्याच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आहे त्याच्यामुळे मी या महाराष्ट्रातल्या सरकारला विनम्रपणे सांगते हात जोडून विनंती करते की पाण्याचं राजकारण करू नका पाणी हे आमच्या हक्काचं आहे हे संविधानाने आमचं पाणी तुम्ही अडवू शकत नाही आणि अशा धमक्यांना आम्ही भीक पण घालत नाही कारण का आम्ही कष्ट करणारे आहोत आम्ही कुणाला घाबरत नाही कारण का आम्ही कुणाला मिंदे नाही ना कधी पंधरा वर्षात कुणाला पाच पैशाचा चा पाजलाय किंवा कुणाचा पाच पैशाचा पेले त्याच्यामुळे मी पूर्ण ताकदीने लढू शकते आणि माझ्या लोकसभा मतदारसंघात कुणालाही धमकी कुठलीही दिली तरी ढाल बनून तुमची बहीण तुमच्यासाठी उभी राहील वार पहिला माझ्यावर नंतर तुमच्यावर काही काळजी करू नका व गया व जमाना जेव्हा धमकी देऊ शकत होता तुम्ही आता नाही तुम्ही देऊ शकत आणि एक लक्षात ठेवाय मोबाईलमध्ये मोठी ताकद आहे कोणी तुम्हाला धमकी दिली त्याचा नंबर मला पाठवा मी बरोबर करते काय करायचं ते पण या राज्यामध्ये या माती लोकसभा मतदारसंघाचा विषयच नाही त्याच्यामुळे पाण्याच्या ज्या ज्या अफवा पसरतायत ना त्यांची नावं मला पाठवा डायरेक्ट पोलीस स्टेशनलाच भेटायचं मग कारण का जे असं खोटं बोलत आहे कोणी तो छोटा मोठा कार्यकर्ता असू शकेल मला माहिती नाही कोण करत पण माझी सगळ्या सत्ताधाऱ्यांना विनंती राहील अशा धमक्या गरीब कष्ट करणाऱ्यांना देऊ नका आणि मी तुम्हाला शब्द देते आपलं सरकार आल्यावर सरसकट अडचणीत आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला जशी आदरणीय पवार साहेबांनी सत्तर हजार करोड रुपयाची कर्जमाफी केली होती आपला सरकारचा मुख्यमंत्री ही पहिली सही करेल ही सरसकट कर्जमाफीवर करेल आणि त्यानंतर आशा आणि अंगणवाडी सेविकेचाही पगार वाढवेल काय चाललंय या राज्यामध्ये आज मी आजपर्यंत कुणावरही भ्रष्टाचाराचा कुठलाही आरोप केला नाही कधीच नाही मी वैयक्तिक आरोप करतच नाही कारण का मी एक सुसंस्कृत स्वाभिमानी मराठी मुलगी आहे मी कधी कुणाला मिंदी नाही त्याच्यामुळे मी निष्ठेने बोलू शकते मोडेन लढाई करून पण कधी दिल्ली समोर मी वाकणार नाही हे नेहमी सगळ्यांनी लक्षात <ौल। ौल>। ठेवा किती किंमत मोजावी लागली तरी चालेल पण कधी महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्ली दरबारी मी ठेवणार नाही <ौल>। मी अनेक वेळा अतिशय आदर्श परवा देवेंद्रजी आले होते देवेंद्रजीनी इंदापूरमध्ये माझ्यावर टीका केली की मी फक्त मोदी साहेबांवर टीक टीका करते माझी देवेंद्रजींना विनंती आहे देवेंद्रजी माझी सगळी पार्लमेंटमधली भाषणं काढून दाखवा मी कधी मोदीजींचं नाव घेऊन त्यांच्यावर टीका केली आहे मला दाखवून द्या मी कधीही वैयक्तिक टीका करत नाही मी धोरणात्मक टीका करते जेव्हा तुम्ही कांद्याला भाव देत नाही हो मी तुमच्या विरोधात लढणार आहे तुम्ही दुधाला भाव देत नाही हो मी तुमच्या विरोधात लढणार आहे तुम्ही माझ्या आशा आणि अंगणवाडी मगिनींना पैसे देत नाही हो मी तुमच्या विरोधात लढणार आहे तुम्ही भ्रष्टाचार केला हो मी तुमच्यावर लढणार आहे तुम्ही जेव्हा माझ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करत नाही हो मी तुमच्या विरोधात लढणार आहे पण जर धुम धमकी आम्हाला दिली आणि असल्या खोट्या अफवा पसरवल्या तर नाही चले तो लढाई होगी त्याच्यामुळे ही लढाई जी चालली आहे ही नैतिकतेची लढाई आहे सत्यावर सीचा सत्य आहे आमचा पक्ष काढून घेतला आदरणीय पवार साहेबांनी शून्यातून पग पक्ष उभं हो केला आज बघा परवाच्या दिवशी पुण्याची त्यांची मीटिंग कोणी बघितली का गुगलवर सगळे युवक गेले होते त्याला मीटिंगला बघितलं का बालगंधर्वाला मला पण मी धक्का बसला मला कोणीतरी व्हिडिओ प्रत्येक युवकाला वाटतं हा ऐंशी वर्ष नाही आता चौऱ्याऐंशी वर्षाचे आहेत चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा आहे हा दिल्ली दरबारी लढतोय आणि म्हणून तो दिल्ली दरबारी नकोय कारण का तो महाराष्ट्राचा योद्धा आहे म्हणून ते येऊन महाराष्ट्रात म्हणतात की आम्हाला आदरणीय पवार साहेबांना संपवायचंय देवेंद्रजी काल म्हणाले की लढाई पवार विरुद्ध पवार नाहीये का आधी बरी वाटत होती ना जेव्हा आमच्या घरात तुम्ही उद्योग करत होता पक्षात उद्योग करत होता तेव्हा मजा येत होती ना जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की दिये दाल नाही गलनेवाली आमचे लोक खूप स्वाभिमानी आहेत नाही आम्ही सहन करणार हे तेव्हा त्यांनी बदलला ट्रॅक आणि ट्रॅक बदलून आता काय केलं ही मोदीजी वर्सीज राहुल गांधीजी ही लढाई आहे हो ती तुम्ही जरूर करा आमच्या शुभेच्छा आहेत पण ही स्थानिक लढाई आहे ही महाराष्ट्राच्या अस्मितेची लढाई आहे आणि शरद पवारांना संपवायचीही त्यांची जी लढाई आहे ती मी कदापि होऊ देणार नाही शरद पवार हा नुसता माणूस नाही तो विचार आहे आणि तो जिवंत ठेवण्यासाठी जे काय करायला लागेल ते आपण सगळे मिळून करू आणि त्यांची लोक मला म्हणतात लोक आधी म्हणायचे की आदरणीय पवारसाहेबांचं नाव पुढे तुम्ही कराल मी म्हणायचं नाही असं मी कधीच करणार नाही कारण का शरद पवारांची फक्त मक्तेदारी काय मी नाही घेतलेली मी विचार करते की मी आत्ता त्यांच्यावर सत्तेत गेले असते तू काय भाषण केलं असतं इथे येऊन मी तोंडच कसं दाखवलं असतं तुम्हाला ना दुधाला भाव आहे ना कांद्याला भाव आहे कुठला तुमचा आकाशाला आम्ही भाव नाही अशा वर्कर अंगणवाडीला काय बोलले असते मी खरं सांगा मला हे पाण्याच्या अशा धमक्या दिल्या असते काय मी ओ आपण रामकृष्ण आरिवाले आपण धमकी बिमकीची भाषा नाही दुसऱ्या कुठल्या तरी मतदारसंघाची चर्चा होते का टीव्हीवर ह्याच मतदारसंघाची का होते आणि त्यांना त्यांना मिळालाही नाही कॅन्डिडेट माझ्या विरोधात लढायला कोणाला कॅन्डिडेट मिळाला नाही आमचा पक्ष फोडला घर फोडला आणि आमच्या घरातलीच व्यक्ती आमच्या समोर उभी राहिली का तुमच्या एवढा काश्मीर टू तु कन्याकुमारी तुमची सत्ता तुम्हाला एक कॅन्डिडेट उभा करता आला नाही माझ्या विरोधात क्या पाया आहे अरे हे लढाई खूप लढायला तुमची भगिनी फार स्ट्रॉंग आहे आणि जोपर्यंत तुम्ही मला साथ द्याल ना दिल्ली काय त्याच्या पुढेही जाऊन लढाई करू काय प्रॉब्लेम नाही आपल्याला आणि एक शब्द तुम्हाला देऊन माझं भाषण संपतो सुरुवातीला लोकांना वाटायचं की रडीन अरे हो रडले खूप संध्याकाळ रडले दुःख व्हायचं पण नंतर माझ्या वडिलांनी मला एका गोष्टीची आठवण करून दिली आणि तो शब्द आणि आजचा दिवस आहे शारदाबाई पवारांची नात आहे सुप्रिया तू विसरू नकोस तुझ्या आजीनी आम्हाला कधीही रडायला शिकवलं नाही लढायला शिकवलं त्याच्यामुळे आज एक सुसंस्कृत मुलगी म्हणून या महाराष्ट्राची मुलगी म्हणून मी विनम्र विनंती करते आपल्याला मग अशी कोणीतरी जय श्री राम म्हटलं मी नुसतं जय श्रीराम म्हणत नाही मी मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणते कारण का मर्यादेतच राहून मी माझं राजकारण आणि समाजकारण केलंय आणि गेल्या दहा पंधरा वर्ष मी इथली खासदार आहे माझ्यावर एक रुपयाचाही भ्रष्टाचाराचा आरोप कोणी करू शकत नाही कारण का मी भ्रष्टाचार केलाच का नाही काही कौतुक नाही टाळ्या बाजू नका भ्रष्टाचार करायचाच नसतो आणि खोटं बोलायचंच नसतं हे आपले संस्कार आहे काय टाळ्या बाजू नका तसं असलंच पाहिजे कारण का मी लोकप्रतिनिधी आहे लोकप्रतिनिधीचं काम हे सेवा करणं असतं हे बाकीचे उद्योग करणं नसतं त्याच्यामुळे मी आज मत मागायला माझं मेरिट बघा सात मेला मतदान आहे सात मेला साडे ते संध्याकाळी साडेपाच मतदान असेल आपण सगळ्यांनी हा शुभ जो संकेत आहे तुतारी वाजवणारा माणूस याच्या शेजारचं बटन दाबून माझं मेरिट पाहून मला पुन्हा एकदा या भागाची लोकप्रतिनिधी व्हायची संधी द्या एवढीच विनम्र विनंती करून आपली रजा घेते जय हिंद जय महाराष्ट्र जय आघाडी व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा आपल्या मित्रांना शेअर करा युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओ आपल्याला सतत मिळत राहतील